महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे सेना भाजप युतीचे उमेदवार ओमप्रकाश निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. तर प्रतिस्पर्धी उमेदवार भावाचा खून करू शकतो, ते जिल्ह्याचा काय विकास करतील, असं NTV news मराठीशी बोलताना ओमराजे निंबाळकर यांनी सांगितलंय.
या पावन नगरीमध्ये ओमराजे निंबाळकर यांनी या ठिकाणी नुकतंच या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. कोणत्या या ठिकाणी आईला साकडं घातलेलं आहे जाणून घेणार आहोत. त्याचपुरती या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर का विरोधाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवली जाणार आहे आपल्याकडे जाणून घेणार आहोत. विविध या ठिकाणी जिल्ह्याच्या विकासासाठी सदैव त्यांचा प्रयत्नशील आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये दादा मला सांगा, कोणत्या अजेंड्यावरती ही निवडणूक आपण लढवणार आहात?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला मला सांगावंसं वाटतं की पूर्ण भारतामध्ये नीती आयोगानं जी मागासवर्गीय जिल्ह्याची यादी प्रसिद्धी केली त्याच्यामध्ये हा जिल्हा देशात तिसऱ्या क्रमांकावर अतिशय मागासवर्गीय जिल्हा म्हणून येतो आणि इथं खासदार म्हणून काम केलेला एक व्यक्ती त्याच ठिकाणी श्रीमंत खासदाराच्या यादीत क्रमांक 3 ला येतो. मला वाटतं ह्याच्यावरून लक्षात येतं की नेमका विकास कुणाचा झालाय आणि भकास कुणाचा झालाय. आज या आपल्या ह्याच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचंय की महाराष्ट्र राज्याचं पाटबंधारे मंत्रीसारखं पद ज्या माणसाकडे 30 वर्ष होतं, असं असताना देखील मराठवाड्याच्या हक्काचं 21 TMC पाणी त्या ठिकाणी येऊ शकलं नाही. मला वाटतं हे सगळ्यात मोठं अपयश आहे ज्याच्यामुळं आपल्याला ह्या दुष्काळाला सामोरं जावं लागतं. आणि मला खात्री आहे की मी आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं निश्चित, कारण ह्या जनतेचं प्रेम माझं आणि जनतेचं नातं असं आहे की पोटच्या लेकरावर ज्या पद्धतीनं आई प्रेम करते त्याच पद्धतीनं आई आणि बापाचं प्रेम मला ह्या जनतेनंच दिलंय आणि जनतेमध्ये आणि माझ्यामध्ये एक आपुलकीचं, एक प्रेमाचं, आईचं आणि मुलाचं जसं नातं असते तसं नातं निर्माण करायचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. आज आपल्याला लक्षात आलं असेल की तमाम लोक की आपल्याच घरातलं कोणतरी उभं आहे, माझा भाऊ उभा आहे, माझा मुलगा उभा आहे असं समजून प्रत्येकजण त्या ठिकाणी काम करतोय आणि तेच प्रेम, तीच अपेक्षा, जशी आई मुलावर प्रेम करते त्याच पद्धतीनं मुलगा सुद्धा आई वडिलाच्या अपेक्षेला त्या ठिकाणी खरा उतरेल. मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की ह्या जनतेच्या अपेक्षेला, आकांक्षेला मी पूर्णपणे खरा उतरेन. जे अपेक्षित असणारं काम आहे, मी तर आपल्याला सांगतो की पूर्ण भारतात एक चांगल्या प्रकारे काम करणारा खासदार म्हणून निश्चितपणे ह्या जिल्ह्याची ओळख आपण येणाऱ्या भविष्यकाळात निर्माण करू.
तुमच्यात काही
अजून मला आपल्याला सांगावंसं वाटतंय की या जिल्ह्यामध्ये स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी त्या ठिकाणी स्वतःच्या सख्या चुलत भावाचे खून पाडणारी माणसंच आज माझ्या त्या ठिकाणी विरोधात उभे आहेत. मला आपल्याला एवढाच प्रश्न विचारायचा आहे, की जी माणसं स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी स्वतःच्या सख्या चुलत भावाचा खून करतात ती माणसं तुमचा आणि आमचा विकास करू शकतात का? या साध्या प्रश्नाचं उत्तर मला वाटतं जनता येणाऱ्या 18 तारखेला त्या ठिकाणी मताच्या माध्यमातून दाखवून देईल आणि 23 तारखेला त्याची मोजणी होईल. मला वाटतं 2009ची लढत आपण सगळ्यांनी बघितलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून ज्यावेळेस ही महायुती एकत्र असते त्यावेळेस पैशाचा पाऊस जरी पडला तर त्या ठिकाणी त्यांची काय अवस्था होते हे 2009च्या निवडणुकीच्या निकालातनं दाखवून दिलंय आणि त्याचीच पुनरावृत्ती मला वाटतं येणाऱ्या 23 तारखेला त्या ठिकाणी झाल्याशिवाय.
ज्ञानराज चौगुले आमदार साहेब ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांच्या विचारानंच हे झालेलं आहे. काही वैयक्तिक अडचणी, मेडिकलच्या काही अडचणी असतील ते तुम्हाला उद्यापासूनच हे सगळ्या प्रचारामध्ये धुरा त्यांच्यावरच सोपवलेली आहे. प्रचाराची धुरा ते अतिशय खंबीरपणे सांभाळतील आणि येत्या 18 तारखेला त्याच ताकदीनं मतदान मतपेटीत जाईल आणि 23 तारखेला आमचे गायकवाड साहेबांना जे काही 2,38,000चं जे काही लीड मिळालं होतं त्याच्यापेक्षा दीडपट दुप्पट लीडनं ही जागा नरेंद्रभाईजी मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी ह्या धाराशिव मतदारसंघातनं एक खासदार पाठवण्याचं कर्तव्य आम्ही सर्वजण अतिशय जोमानं, जोखमीनं आणि ताकदीनं करून दाखवू, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
खासदार रवींद्र गायकवाड उपचार कुठे सुरू आहेत नेमके?
कुठलं
ते म्हटले मेडिकलचं काही कारण, उपचार मातोश्रीवर,
म्हणजे उपचार म्हणजे अडचण काहीतरी असू शकते ना, वैयक्तिक घरातले फॅमिली मेंबर आजारी असू शकतो, काहीतरी असू शकतो. बरं, हा मेजर इश्यू आज सगळेच आहेत, सगळे बघताय तुम्ही.
त्यांची बैठक चालली असं मात्र चालतं असं.
मातोश्रीवर आहे असं कळतंय.
ते मला माहीत नाही. मी पक्षाचा आदेश घेऊन आलेलो आहे. माझ्याकडे सोलापूरची जबाबदारी होती. मी सोलापूरला तिकडला फॉर्म भरून इथं आज बरोबर 2 वाजता अटेंड केलं. आज आमचे मंत्री महोदय सुद्धा त्यांना काल अर्जंट दिल्लीला काम होतं, तरीसुद्धा त्यांना आदेश आला की ते आज वेळात वेळ काढून हैदराबादवरनं बाय कार बाय रोड इथं आज पोहोचले. त्यामुळं हा फॉर्म भरायला किती जण उपयोग हजर आहेत किंवा नाही हा महत्त्वाचा विषय नाही. तुम्हाला उद्या परवा सगळेजण एक दिलानं एक ताकदीनं सर्व महायुतीतले आघाडीचे पक्ष सर्वजण.
पुन्हा एकदा माननीय नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी मागच्या वेळेसपेक्षा अधिक संख्येने महाराष्ट्रातून खासदार जातील हा विश्वास आहे. आज धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतो आहे. याही मतदारसंघातून महायुतीचेच खासदार विजयी होतील. का तर जनतेच्या मनात विश्वास आहे की या देशाला प्रगतीपथावर कोण नेऊ शकेल तर ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीच या देशाला प्रगतीपथावर आणि परमवैभवाला नेऊ शकतील हा विश्वास आहे. आणि नरेंद्र मोदींच्या सरकारच्या काळात आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारच्या काळात सामान्य माणसासाठी, गोरगरीब जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी खूप मोठं काम झालेलं आहे आणि जनतेला विश्वास आहे जे काही चांगलं करेल हे नरेंद्र मोदीचं सरकार करेल आणि फडणवीस साहेबांचं सरकार करेल. त्यामुळे निश्चितच याही मतदारसंघातून खासदार महायुतीचाच निवडून जाईल.
माननीय उद्धव साहेबांनी बोलवलेलं आहे. ज्ञानराज चौगुले, रवींद्र गायकवाड हे दोघंही मातोश्रीला गेलेले आहेत आणि हा आज हा प्रश्न मिटेल आणि निश्चितपणे उद्यापासून ते कामाला लागतील असा माझा विश्वास आहे.
तर ते उमेदवारी बदलूनच द्या अशी मागणी करतायत, त्यांच्या आणखी काही इतर मागण्या आहेत का त्याच्यात?
मी स्वतः त्यांच्याशी बोललेलो आहे. आज मातोश्रीवर चर्चा होणार आहे आणि मग अंतिम जो काही निर्णय येईल त्या निर्णयाप्रमाणे काम होईल, काय विषय नाही.
रवींद्र गायकवाड यांची उमेदवारी बदलली, नेमका त्याचा काय फायदा होणार आहे का तोटा होणार आहे?
नाही, आता हा उमेदवारी देण्याचा अधिकार हा माझा नाही, हा पूर्णतः अधिकार माननीय उद्धव साहेबांचा आहे आणि विचारांतीच त्यांनी हा निर्णय घेतला असेल.
मला असं वाटतं की त्यावर काही टिप्पणी करणं योग्य होणार नाही प्रचाराच्या बाबतीमध्ये.
प्रचारादरम्यान तुम्हाला काय जाणवतं इथे? म्हणजे त्यांची उमेदवारी बदलल्याचा काय फायदा होणार आहे, तोटा होणार आहे?
नाही बघा, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती आहे. राज्यामध्ये प्रचंड सकारात्मक वातावरण युतीच्या बाजूने उभा आहे आणि सर्वच्या सर्व जागा भाजप सेनेच्या या विजयी होतील अशा प्रकारची स्थिती आहे. इथली जागा कुठल्या प्रकारची अडचण जाणार नाही. चांगल्या प्रचंड मताने विजयी होऊ अशा प्रकारचा विश्वास आमच्या मनावर
आजही रवी गायकवाड समर्थक इथे उपस्थित नाही, आणखी नाराज आहेत ते?
काही त्यांचे
आहे. आम्ही कोण आहेत सर्व? आम्ही कोण आहेत सर्व?
नाही, रवींद्र गायकवाडांच्या बाबतीत पर्टिक्युलर.
उपजिल्हा प्रमुख अर्ज भरतायत, बंडाच्या पवित्र्यात वर्नाळे म्हणून आहेत ते.
नाही बघा, सर्व मुंबईला त्यांना बोलवलेलं आहे आणि माझं बोलणं झालंय. माझा फोन तुम्ही चेक करा की आज मानाने उद्धव साहेबांकडे त्यांचं बैठक असल्यामुळं ते येऊ शकत नाही असं मला त्यांनी कळवलेलं आहे. जो काय निर्णय,
आपण पालकमंत्री आहात जिल्ह्यामध्ये, आपण पूर्ण पॉलिटिक्स बघताय, शिवसेना असेल किंवा भाजप असेल, काय मुद्दा घेऊन तुम्ही लोकसभेमध्ये प्रचार?
पण नेमका कसं मिटणार रवी गायकवाडचं?
काय मुद्दा घ्यायचा? बघा, सर्व विकासाचे मुद्दे आजपर्यंत 60 वर्षामध्ये जे झालं नाही ते या 5 वर्षात झालं. माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं लोकांच्या मनामध्ये विश्वास बसून तर प्रगती, तुम्ही हायवेज बघा, तुम्ही रस्ते बघा, तुम्ही सिंचनाचं बघा, कोणत्या क्षेत्रामध्ये मागवत आम्ही, शेतकऱ्याला मदतीच्या बाबतीत तुम्ही बघा, सर्व क्षेत्रामध्ये प्रचंड भरीव अशी मदत या सरकारने केलेली आहे. त्यामुळं विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही ही निवडणूक जिंकणार आहोत. आणि विशेषतः तरुणांच्या मनामध्ये स्ट्राईकनंतर प्रचंड मोठ्या प्रमाणाचं या ठिकाणी विश्वास निर्माण झालेला आहे आणि निश्चितपणे देशाला कणखर एक पंतप्रधान भेटलेत.